नमस्कार. एक चुकीची दुरुस्ती करायला आलोय आणि एक वस्तुस्थिती सांगायला आलेलो आहे. चुकीची दुरुस्ती ही आहे की कालच्या माझ्या सोनम वांगचुकच्या व्हिडिओमध्ये मी वारंवार तिबेट असा उल्लेख करत होतो. अर्थात मी नेहमी सांगतो की स्क्रिप्टेड असं काही नसतं, त्यामुळं काही गडबडी होऊ शकतात. एकदा डोक्यात तिबेट बसलं की ते तिबेटच शब्द पुन्हा पुन्हा येत होता. खरं तर तिथे लद्दाख हा शब्द असायला हवा होता. या चुकीमुळे अनेकांचा काही गैरसमज झाला असेल, त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो आणि कालच्या संपूर्ण व्हिडिओत तिबेटच्या ऐवजी लद्दाख हा शब्द गृहीत धरावा अशी विनंती करतो. माझ्या झालेल्या चुकीबद्दल मी मनपूर्वक क्षमा मागतो आहे आणि आपल्या सगळ्यांना जो सगळ्यांनी मला जे सांगितलं, वारंवार सांगितलं, त्याबद्दल मी आपले धन्यवादही देतो आहे. मुद्दा हा आहे, लद्दाख की तिबेट या वादावर सोनम वांगचुकच्या विषयाकडं दुर्लक्ष व्हायला नको. म्हणजे मी तुम्हाला ते पत्रही दाखवलंय, आताही पुन्हा दाखवतोय, ज्यात काँग्रेस सरकारने सोनम वांगचुकवर गंभीर आरोप केलेले होते. एवढंच नव्हे तर आत्ताच्या घडीला जे काही पत्र भारत सरकारने प्रेस रिलीज केलेली आहे, म्हणजे सोनम वांगचुक निघून जाण्याआधीची, त्यात भारत सरकारने या पत्रामध्ये कोणकोणत्या कारवाया केल्यात हे स्पष्ट केलेलं आहे. जरा त्या का म्हणजे काय काय केलंय, किती चर्चा झाल्यात, कुठलं काय केलंय, कोणत्या भाषेला दर्जा देण्यासंबंधीची गोष्ट चालली आहे, किती हाय पॉवर कमिटी स्थापन झाल्यात, याबाबतचा उल्लेख त्यात होतोय. सोनम वांगचुक द्वारा 10/9/2025 को छठी अनुसूची और लद्दाख को राज्य का दर्जा देने की मांग को लेकर भूख हड़ताल शुरू की गई थी. यह सर्वविदित है कि भारत सरकार इन्हीं मुद्दों पर अपेक्स बॉडी लेह और कारगिल डेमोक्रेटिक अलायंस के साथ सक्रिय रूप से बातचीत कर रही है. उच्चाधिकार प्राप्त समिति और उपसमितियों के औपचारिक माध्यम से और नेताओं के साथ कई अनौपचारिक बैठकों के माध्यम से उनके साथ कई बैठकें हुई. इस तंत्र के माध्यम से संवाद की प्रक्रिया ने लद्दाख की अनुसूचित जनजातियों के लिए आरक्षण को 45% से बढ़ाकर 84% करने, परिषदों में महिलाओं के लिए 1/3 आरक्षण प्रदान करने और भोटी पुर्गी को आधिकारिक भाषा घोषित करने जैसे अभूतपूर्व परिणाम दिए हैं. इसके साथ ही 1800 पदों पर भर्ती की प्रक्रिया भी शुरू की गई. हालांकि कुछ राजनीतिक रूप से प्रेरित व्यक्ति उच्चाधिकार प्राप्त समिति के तहत हुई प्रगति से खुश नहीं थे और संवाद प्रक्रिया को विफल करने की कोशिश कर रहे थे.
उच्चाधिकार प्राप्त समिति की अगली बैठक 6 अक्टूबर को निर्धारित की गई है, जबकि लद्दाख के नेताओं के साथ 25 और 26 सितंबर को भी बैठकें आयोजित करने की योजना है। जिन मांगों को लेकर वांगचुक भूख हड़ताल पर थे, वे HPC में चर्चा का अभिन्न अंग है। कई नेताओं द्वारा भूख हड़ताल समाप्त करने का आग्रह करने के बावजूद उन्होंने भूख हड़ताल जारी रखी और अरब स्प्रिंग शैली के विरोध प्रदर्शनों और नेपाल के जनजी के विरोध प्रदर्शनों का भड़काऊ उल्लेख करके लोगों को गुमराह किया। 24 सितंबर को लगभग 11:30 बजे उनके भड़काऊ भाषणों से उकसाई गई भीड़ भूख हड़ताल स्थल से निकली और राजनीतिक दल के कार्यालय के साथ साथ लेह के CEC के सरकारी कार्यालयों पर हमला किया। उन्होंने इन कार्यालयों में आग लगा दी, सुरक्षा कर्मियों पर हमला किया और पुलिस वाहनों को आग लगा दी। बेकाबू भीड़ ने पुलिसकर्मियों पर हमला किया, जिसमें 30 से अधिक पुलिस CRPF कर्मी घायल हो गए। भीड़ ने सार्वजनिक संपत्ति को नष्ट करना और पुलिसकर्मियों पर हमला करना जारी रखा। आत्मरक्षा में पुलिस को गोलीबारी करनी पड़ी, जिसमें दुर्भाग्य से कुछ लोगों की हताहत होने की खबर है। सुबह सुबह हुई दुर्भाग्यपूर्ण घटनाओं को छोड़कर शाम 4 बजे तक स्थिति नियंत्रण में आई है। यह स्पष्ट है कि सोनम वांगचुक ने अपने भड़काऊ बयानों के माध्यम से भीड़ को उकसाया था। संयोगवश इस हिंसक घटनाक्रम के बीच उन्होंने अपना उपवास तोड़ दिया और स्थिति को नियंत्रित करने के लिए कोई गंभीर प्रयास किए बिना एम्बुलेंस से अपने गांव चले गए। सरकार पर्याप्त संवैधानिक सुरक्षा उपाय प्रदान कराने लद्दाख के लोगों की आकांक्षाओं के प्रति कटिबद्ध है। यह भी अनुरोध है कि लोग पुराने और भड़काऊ वीडियो मीडिया और सोशल मीडिया पर प्रसारित न करें। आता हे पत्र तुम्ही अर्धवट वाचलाय, म्हणजे काय प्रयत्न केलेत सरकारने हे तुमच्या लक्षात येईल. आता जरा पुढे जाऊया. पुढे जाऊया यासाठी की सोनम वांगचुक नावाचा व्यक्ती काय करतोय, कसं भडकावतोय लोकांना. म्हणजे जेनझीचा वापर करायचा, नेपाळचा वापर करायचा, श्रीलंकेचा वापर करायचा, लोकांनी भडकवावं अशी भाषा बोलायची, जाळून टाकायची भाषा बोलायची आणि गोंधळ झाला. बरं, गोंधळ झाल्यावर सोनम वांगचुक तिथे थांबले का? नाही. सोनम वांगचुक गुपचूप निघून गेले. खरं तर थांबवावं, लोकांना शांत करावं, ही कृती करणं आवश्यक होतं. ती केली का? नाही केली. म्हणजे सोनम वांगचुक सारखा माणूस भडकवतो, आग लावतो आणि निघून जातो. खरं तर लद्दाखमधल्या तरुणांनी सुद्धा, लोकांनी सुद्धा याबाबत जरा गांभीर्यानं बघणं आवश्यक आहे. ज्या माणसावर 2007-8 पासून आरोप होत आहेत, परदेशी निधीचा गैरवापर केल्याचे आरोप होत आहेत, मनमोहन सिंगांचं सरकार याच्यामध्ये आरोप करत आहे, तिथे तुम्ही या स्वरूपाच्या गोष्टी कसं काय बोलू शकता? चला, हरकत नाही.
ज्याला जे बोलायचंय ते बोलावं. सोनम वांगचुकच्या समर्थकांना ही लोकशाहीची हत्या वाटतेय, तर सोनम वांगचुकनी जे केलं त्याला हे काय म्हणणार? हा प्रश्न खूप मोठा आहे. काही लोकांना महाराष्ट्रात प्रेम आलंय, कारण त्यांना काय विकृती एवढी भरली आहे ना की महाराष्ट्रात सुद्धा सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांना अशीच वागणूक मिळावी अशी काही लोकांच्या मनातली धारणा आहे आणि त्या धारणेपोटी हे इथे का होत नाही या भावनेतून ती ही भाषा बोलतायत. हरकत नाही, जे बोलायचंय ते बोला, पण वस्तुस्थिती काय आहे, सोनम वांगचुक काय आहे हे तुमच्यासमोर यावं यासाठी हा व्हिडिओ पुन्हा घेऊन आलो. मंडळी, पुन्हा एकदा सांगतो, कालच्या व्हिडिओमध्ये जे त्रुटी राहिल्या होत्या त्या त्रुटी दूर करतोय, दुरुस्त करतोय. तुम्हाला वाटलंच तर तो व्हिडिओ बंद करतोय, कृपया मला कळवा. नमस्कार.